नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी बंधू, आपण पी एम किसान सन्मान निधी आणि Namo Shetkari महासन्मान निधी यो- योजनेअंतर्गत मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा असा अपडेट देखील शेतकरी बांधवांना सांगितलं होतं. परंतु त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या निगेटिव्ह कमेंट तर आल्याच, हे ठीक आहे, कारण की ज्यांना व्हिडिओ माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह वाटतो ते पॉझिटिव्ह कमेंट तिथे करतात आणि ज्यांना चुकीचं किंवा थोडं फ्रॉड फेक माहिती वाटते ते तिथे निगेटिव्ह कमेंट्स तिथे करत असतात. बऱ्याच काही शेतकरी म्हणून शिवीगाळ देखील त्याच्यामध्ये केली होती, आपण मान्य करतो. तरी देखील त्या व्हिडिओला भरपूर लोकांनी पसंत देखील तिथे केलं होतं. जवळपास दीड लाखापेक्षा जास्त व्ह्युअरशिप त्याला तिथे भेटलेली होती. परंतु त्याच्यापेक्षा पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे की बऱ्याच काही यूट्यूब चॅनल्सनी किंवा बऱ्याच काही यूट्यूबर्सनी, मुख्य काही मेन यूट्यूबर्सनी, जे मोठे मोठे चॅनल्स आहे आजच्या डेटला, त्यांनी देखील तिथे मित्रांनो आपल्याला खूप जास्त ट्रोल तिथे केलेलं आहे आणि आपला टार्गेट बनवून आपल्या त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगू लागले की हे चुकीची माहिती देतात, असं फेक माहिती देतात, हे व्हायरल करू लागले, चुकीची न्यूज व्हायरल करू लागले. म्हणजे की स्वतः किती पाण्यात देऊळ आहे हे पानं सोडून आणि दुसऱ्याच्या डोळ्यात बोट तिथे घालायला ते आजच्या स्थितीला ते परिस्थिती त्यांची तिथे बनलेली आहे. म्हणजेच की आपला टार्गेट करून ते काही पण म्हणू लागले. परंतु आज तुम्हाला मी पूर्णतः लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. पूर्ण एक आर्टिकल न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून लाईव्ह प्रूफ तुम्हाला मी एक आर्टिकल दाखवणार आहे. त्याच्या माध्यमातून कोणती तारीख फिक्स करण्यात आली होती मित्रांनो, कधी तुमच्या अकाउंटमध्ये तो नमो आणि पी एमचे दोन्ही हप्ते वितरण होणार आहे, खास करून पी एम किसानचा कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये वितरण होणार आहे. आता अठरा जानेवारी आपण काल एक व्हिडिओ बनवला आहे की अठरा जानेवारी दोन आहे, कारण की अठरा जानेवारीला जे की राजस्थान येथील एका गोरखपूरमध्ये जे की नरेंद्र मोदी म्हणजेच की आपल्या भारताचे प्राईम मिनिस्टर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक कार्यक्रम तिथे संपन्न होणार आहे. आणि हायली चान्सेस बरेच की न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून दाखवण्यात येऊ लागले की अठरा जानेवारी दोन की पी एम किसानचं एकोणवीस हप्ता तिथं वितरण होणार आहे. परंतु बऱ्याच काही न्यूज चॅनल्सनी म्हणजेच की बऱ्याच काही यूट्यूबर्सनी आपल्या कॉन्टॅक्टमधले पण बऱ्याच काही यूट्यूबर्सनी आपल्याला विनाकारण फेक टार्गेट म्हणून असं आपल्याला एक टार्गेट म्हणून व्हिडिओ बनवला आहे आणि आपल्याला चुकीचं म्हणजे आपल्यावरती कीचड उठवण्याचं किंवा आपल्याला ते बदनाम करण्याचं काम तिथे ते करू लागले. त्यांनाच आपण प्रत्युत्तर म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फेक माहिती आणि हवेत माहिती कधीच सांगत नाही आणि कधी सांगणार पण नाही आणि कधी सांगितली पण नसेल. आज तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ सिद्ध करून दाखवणार आहे. त्याकरता व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. कधी आपण म्हणत नाही व्हिडिओ फक्त पूर्ण पहा असं म्हणतो, परंतु नक्कीच पूर्ण पहा, आपण असं कधीच म्हणत नाही, कारण की ज्यांना व्हिडिओ माहितीपूर्ण इन इन्फॉर्मेटिव्ह होतो वाटतो तो ते शेतकरी बांधव नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण वॉच करत असतात शेतकरी, त्याच्याकरता व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण नक्कीच पूर्ण पहा. तर मित्रांनो एक आर्टिकल आहे आणि त्याच्या अगोदर तुम्हाला माहिती दाखवतो. एखाद्या साईडला एक स्क्रीनशॉट लावतो, त्याच्यामध्ये त्यांचं वितरण कोणत्या कोणत्या तारखेला झालेलं आहे, किती किती कालावधीत झालेलं आहे, त्याच्यानुसार तुम्हाला मी पुढच्या हप्त्याचं वितरण होण्याची जी तारीख सांगितली होती ती तारीख फिक्स आहे का नाही शंभर टक्के हे संदर्भात माहिती आपण जाणून घ्या. तर बघू शकता मित्रांनो इन्स्टॉलमेंट डेट म्हणजेच की ज्या तारखेला ते तिथे इन्स्टॉल झालेले होते मित्रांनो, वितरण झालेलं होतं, जे सोळाव्या हप्ता सोळा सिक्स इन्स्टॉलमेंट मित्रांनो बघू शकता आपण फेब्रुवारी अठ्ठावीस दोन हजार चोवीस मला म्हणजेच की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जे की सोळाव्या हप्त्याचं इथे वितरण झाले होतं. त्याचबरोबर सतराव्या हप्त्याचं वितरण बघू शकता आपण की जून अठरा जून दोन हजार चोवीस रोजी विचार करा मित्रांनो, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, तर मागे दोन ते तीन महिन्याच्या परत जे की अठरा जून दोन हजार चोवीसला जे की सतराव्या हप्त्याचं वितरण तिथे झालं होतं. त्याच्याबरोबर जूनच्या नंतर मित्रांनो आपण बघू शकता, सॉरी मित्रांनो, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जे की एकोणवीस सॉरी मित्रांनो अठराव्या हप्त्याचं तिथं वितरण जे की नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की वाशिम इथे झालेलं होतं मित्रांनो, अठराव्या हप्त्याचं वितरण तिथे झालं होतं. आणि पुढची तारीख इथे बघू शकता की आता नाईन इन्स्टॉलमेंट डेट बघू शकतात की जानेवारी अठरा दोन हजार पंचवीस म्हणजे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला हे जे की मित्रांनो एकोणवीसव्या हप्त्याची तारीख इथे दाखवू लागले. आता हे तुम्ही माणसाने कुठून तू माहिती आणला, हा स्क्रीनशॉट कुठून आणला, तर सरळ सरळ तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ब्राउझर असतं तिथे जा आणि तिथे सर्च करा P M Kisan nine installment update असं सर्च केलं की तुमच्यासमोर ही सर्व काही माहिती इथे आता समोर. ही तर शेतकऱ्यांना आता एक माहिती अलग झाली, परंतु याच्यापेक्षा पण एक आर्टिकल आहे, नामांकित प्रसिद्ध आर्टिकल आहे, खूप व्ह्युअरशिप त्या आर्टिकलला असतात. तर ते आर्टिकल बघू शकता आपण की डिगी will fine त्या नावाचं एक डिगी will fine dot in हे एक आर्टिकल आहे मित्रांनो. आणि याच्याच माध्यमातून आपण माहिती सांगितली होती आणि आता पण याच्याच माध्यमातून तुम्हाला मी एकोणावीसव्या हप्त्याची हप्त्याची माहिती जी की इथे सांगणार आहे आणि नमोच्या सहाव्या हप्त्याची माहिती तो तुम्हाला मी सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनी इथून एक एका साईडला एक स्क्रीनशॉट लावला तर बघू शकता तुम्ही डिगी will find dot in ही एक वेबसाईट आहे. तुम्ही तुम्हाला लागलंच तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन त्याला सर्च पण करू शकता गुगलवरती, तुमच्यासमोर हे आर्टिकल इथे येईल. नाहीतर असं पण सर्च करू शकता की P M Kisan nine installment update म्हणजे एकोणीसव्या हप्त्याचं अपडेट मराठीत इंग्लिशमध्ये जसं तुमच्याकडून होईल तसं सर्च करा. तर याच्यावरती काय सांगू लागले मित्रांनो, खूप माहितीपूर्ण आहे, याच्याच माध्यमातून तुम्हाला माहिती सांगू लागले. आणि याची तारीख देखील आता जे की एकोणीसव्या हप्त्याची थोडी पुढे ढकलण्यात आली, याचं काय कारण आहे हे देखील आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो P M Kisan nine installment updates त्याच्यामध्ये according to media reports the nine installment of Pradhan Mantri Kisan Samman Nidhi Yojana is highly accepted accepted to be released on January eighteen two thousand twenty five. तर मित्रांनो याच्यावरती सांगू लागलं आहे की खूप जास्तीत जास्त चान्सेस पी एम किसानच्या एकोणवीसव्या हप्त्याचं वितरण होण्याचे जे की अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे मित्रांनो. या वेबसाईटच्या माध्यमातून पण ही माहिती सांगण्यात येऊ लागली. आणि खाली बघू शकतात मोर दॅनमध्ये की द शकतात की the eighteen installment of P M Kisan Yojana has been disbursed today benefiting over nine point five sorry मित्रांनो nine point four crore farmers with two thousand each through direct benefit transfer म्हणजेच की डी बी टी म्हणजेच की totalling more than twenty thousand crore मित्रांनो वीस हजार कोटी रुपयाचं जे की अठराव्या हप्त्याचं वितरण जे की पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते जे की वाशिम येथे झालेलं होतं मित्रांनो. तर ही एक आर्टिकल मित्रांनो, याच्यावरती जी माहिती ती जेन्युइन असते मित्रांनो, कोणती फेक माहिती याच्यात नसते. परंतु आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना सॉरी मित्रांनो बऱ्याच काही यूट्यूबर्सला फक्त नाही का व्ह्युअरशिप मिळवण्यासाठी याला त्याला टार्गेट करण्याची तिथे सवय लागली, हे चुकीची माहिती देतात ते चुकीची माहिती देतात, परंतु स्वतः चुकीची माहिती देतात हे गेलं कुठं. आता तुम्हाला मित्रांनो सांगू शकतो की पी एम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण जे अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार होतं, कारण की आता त्याचा कालावधी देखील तिथं सुरुवात झाली, स्टार्ट झालेला आहे मित्रांनो. कारण की मागील जवळपास दोन महिन्यापेक्षा पण जास्त वेळ कालावधी तिथे आता जे की पहिला अठरावा हप्ता वितरण होऊन गेला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी, जे की प्र प्रधानमंत्री किसान योजनेचा अठरावा हप्ता तिथे वितरण झाला होता आणि त्याच्यावर नमो शेतकरीचा जे की सहावा हप्ता देखील सॉरी पाचवा हप्ता देखील पाच ऑक्टोबर रोजीच वितरण झाला होता मित्रांनो. ती देखील आपण तारीख पूर्णतः बरोबर तिथे त्यावेळेस सांगितली होती. आता हा ता हप्ता ह्याच दिवशी वितरण होणार होता, परंतु याच्या काही कारण आहे की आता सध्या जे की दिल्ली विधानसभेच्या निवडणुका चालू आहे मित्रांनो, आता लवकरच त्याचं मतदान देखील आहे आणि याच्याच कारणामुळे जे की याची तारीख आता पुढे ढकलण्यात आली नाही तरी त्याच दिवशी ते वितरण होणार होतं. परंतु आता पुढची तारीख कोणती मित्रांनो, तर तुम्हाला नक्कीच सांगू शकतो की पंधरा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये कधी पण जे की पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण आणि त्याचबरोबर नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण तिथे आता होणार आहे. आणि याच्यानंतर आपल्या चॅनलवरती वरती याच्या संदर्भात कोणताही व्हिडिओ येणार नाही मित्रांनो. हा लास्ट व्हिडिओ या हप्त्यांसंदर्भात होता, कारण की बऱ्याच यूट्यूब चॅनल्सने विनाकारण चुकीची माहिती आपल्या संदर्भात जे की पसरवण्यात ते लागलेलं होते मित्रांनो आणि आपल्यावरती कीचड उठवण्याचं काम ते तिथे करत होते. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये माहिती इन्फॉर्मेटिव्ह माहिती पूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन बनते, तोपर्यंत जय जवान जय किसान.